साताऱ्यातील रहिमतपूर परिसरातील असणाऱ्या शिवनेरी साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे पिंपरी व जयपूर परिसरातील पिण्याचे पाणी व बागायती शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी प्रायव्हेट लिमिटेड दूषित पाण्याचा एकही थेंब परिसरात सोडू नये, अन्यथा कारखान्याविरुद्ध नागरिकांनी आंदोलन केले आहे. कारखाना परिसरातील असणाऱ्या पिंपरी व जयपूर परिसरातील विहिरी, नदी, नाले, ओढे हे कारखान्यामधून बाहेर येणाऱ्या दूषित पाण्यामुळे प्रदूषित झाले आहेत. त्यामुळे नदीतील ओढ्यातील मासे देखील मृत झाले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत ग्रामस्थांनी कारखान्याच्या विरोधात आंदोलन देखील पुकारले आहे.
अ, मी शिवसेना उपशहर प्रमुख बदलापूर सुरेश भोसले आहे, पिंपरी गावचा रहिवासी. मागील दोन दिवसाप दोन दिवसापूर्वी आमची पिंपरी गावातील ग्रामसभा झाली होती. त्या ग्रामसभेत स अ, पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थ हेरारीने उ- अ, आणि त्यांना जो उद्भवणारे प्रश्न, प्रॉब्लेम त्या शिवनेरी सहकार अ, शिवनेरी शुगर कारखान्यामुळे झालेले की कारखान्याचे प्रॉब्लेम अख्ख्या गावाला आता जाणवू लागलेत. भविष्यात इथून पुढे गंभीर आजाराचे परिणाम या कारखान्यामध्ये कारखान्याच्या स्वरूपात होऊ शकतात. त्या संदर्भात आम्ही लोकांनी एक अ, आंदोलन उभं केलं की प्रशा कारखाना प्रशासनाला पाठीमागे दोनदा तो एक नोटीस दिलेली, नोटीस प्लस दोनदा लोकांनी सुद्धा जाऊन तिथे भेटलेलं की तुमचं हे कारखान्याचं जे क वेस्टेज पाणी आहे ते त्यामुळं ते ग गावातील परिस्थिती खूप गंभीर होत चाललेली आहे. आता पाठीमागील दिवसापासून त्यांचा काय प्रॉब्लेम झाला तर पूर संपूर्ण पाणी ओढ्यावाटे या पिंपरी गावाच्या पाण्याच्या अ, पिण्याच्या पाण्याच्या टाकीपर्यंत येते. पण त्याची गंभीर परिस्थिती अशी की तिथल्या संबंधित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांची जमीन पूर्णपणे नापीक होत नापीक होण्याची भीती आहे. तसेच त्या पाण्यातून येणाऱ्या ओढ्यातून जे जेवढे जे जीवजंतू आहेत, मासे आहेत, ते आहेत आणि तिथे काही वन्य प्राणी आहेत जसे लांडगे, कोल्हे या प्रकारचे, ते पाणी पिऊन मृत्युमुखी पडायला लागलेले आहेत. या संदर्भात कारखान्याला आम्ही एक इशारा दिलेला आहे की येणाऱ्या आठ दिवसात तुम्ही हे जर बंद नाही केलं तर तुमच्या कारखान्यात एक मोठं आंदोलन उप जे आंदोलन उभं करू आणि कारखाना बंद पाडण्यास भाग पाडू. पण क कारखानाही प्रशासनानं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे येणाऱ्या आठ दिवसात हे ल आम्ही सर्व काही अ, व्यवस्थित मार्गी लावून येणारं जे पाणी आहे ते बंद करण्याचा आम्ही तो प्रयत्न करू.
दूषित पाण्यामुळे गावात कोणता आजार वाढला आहे का?
बरेचसे आजार झाले आहेत. लोकांना खोकला, अ, लोकांचे घशाचे प्रॉब्लेम, सर्दी हे भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत. विशेष करून ज्या जनावरांना पाणी पाजतो आज ते जनावर ते पाणी पित नाही आहे.
की ज्या तिथं जर जनावराचे एवढे माणूस कुठेही पाणी घेऊन आणून पिऊ शकतो, पण जनावरांनी करायचं काय? पण ह्या ज्या गंभीर परिस्थितीतून दिवसेंदिवस वाढत गेल्या तर हे गाव एक प्रकारचा ओसाड जागा बनेल की इथं कोणतेही पीक न कोणत्याही गोष्टी न होता. कारखाना प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे की येणाऱ्या आठ ते दहा दिवसात तुम्ही त्याचा बंदोबस्त करा, नाहीतर तुमच्या विरोधात एक मोठं जनआंदोलन उभं करू.
मी शिवाजी दिनकर निकम, शिवसेना तालुका प्रमुख, कराड उत्तर. आज या ठिकाणी पिंपरेगावच्या ग्रामस्थांना होणारा त्रास, शिवनेरी शुगर फॅक्टरीपासून जे पाणी सांडपाणी त्यांचं निघतंय ते ओढ्याने आमच्या गावच्या जे वॉटर सप्लायचे विहिरी आहेत त्या ठिकाणी येऊन ग्रामस्थांना खूप त्रास होतोय. त्याचबरोबर आम्ही दोन वेळा आंदोलन करून पण शिवनेरी कारखान्याचे जे कर्मचारी आहेत, ते प्रशासन आहे, ते काही आमची दखल घेत नाहीत. पाण्याचा त्रास होतोय, त्याच्याबरोबर त्याची निघालेले बॉयलरमधनं राख, त्यांचं निघणारं बगॅज, कारखान्याच्या शेजारी जे एक हायवे आहे, येण्या जाणाऱ्यांना त्याचा त्रास होतोय. बऱ्याच ठिकाणी तिथे टू व्हीलरचे ॲक्सिडेंट झालेत, पण तरीसुद्धा ही फॅक्टरीचे कर्मचारी त्याची काही दखल घेत नाही. आणि इथून पुढं ग्रामस्थांना आणि रस्त्यावर येण्या जाणाऱ्या जे गाड्या आहेत त्यांना त्रास होऊ नये म्हणून कारखाने आणि कारखान्याच्या मालकाने याची दखल घ्यावी ही मी पिंपरी ग्रामस्थच्या वतीनं मी विनंती करतो.
ज्या समस्या पिंपरी ग्रामस्थांनी आपल्या लोकशाही न्यूज चॅनलच्या समोर मांडलेत आणि त्याच्या माध्यमातून या पिंपरी ग्रामस्थांना, त्याचबरोबर जयपूर ग्रामस्थ असतील, परिसरातील आसपासची गावं असतील, चार पाच सहा गावं, त्या गावातील भविष्यामध्ये होणारा त्रास होऊ नये अशा दृष्टीनं कारवाई प्रशासनाच्या वतीनं व्हावी अशी विनंती आम्ही लोकशाही मराठी न्यूज चॅनलला करत आहोत. आणि त्यांनी या माध्यमातून आवाज उठवावा आणि आम्हाला सर्वसामान्य ग्रामस्थ आणि परिसरातील लोकांना चॅनलच्या माध्यमातून न्याय मिळावा अशी आग्रही मागणी आम्ही सर्वांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या चॅनलला करत आहोत.
जयपूर तालुका कोरेगाव हद्दीतील शिवनेरी शुगर प्रायव्हेट लिमिटेड हा कारखान्याचा गळीत हंगाम सध्या जोरात सुरू आहे. कारखान्याने साखरेचे उत्पादन कसे वाढवता येईल याकडे पूर्ण लक्ष दिले आहे, परंतु शेजारील असणार शेजारील गावातील पर्यावरणाकडे कारखान्याने पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्यामुळे अक्षरशः विहिरीचे पाणी दूषित झाले असून मासेही मरण पावत आहेत. त्याचबरोबर याच पिंपरी गावची पिण्याची पाण्याची विहीर ही देखील या कारखान्याने दूषित झालेली आहे. ग्रामस्थांच्या वतीने अनेक वेळा कारखान्याला निवेदन देऊनही कारखान्याने उडवाउडवीची उत्तरे देऊन दूषित पाण्यामुळे ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासाबद्दल ठोस पावले उचलली नसल्याने याचा फार मोठा त्रास ग्रामस्थांना होत आहे. शेतीला पाजण्यात येणाऱ्या पाण्यामध्येही दुर्गंधी येत असून शेतामध्येही वेगळ्याच पाण्याचा थर निर्माण झाला आहे. गावच्या नदी व ओढ्यात येणाऱ्या कारखान्याच्या पाण्याने ओवळीच्या पाण्याला गटाराचे स्वरूप आले असून पाणी अडवा पाणी जिरवा योजनेअंतर्गत बांधलेली बंधारे काळ्या पाण्याने भरले आहेत.